स्वागत. बहुचर्चित baramati तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपच्या स्वतंत्र पॅनलमुळे काटेकी टक्कर आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar या निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं neelkantheswhar panel, भाजपच्या chandrarao taware आणि ranjan taware यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बळीराजा सहकार बचाव पॅनल आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल अशी चौरंगी लढत होतीये. मात्र मुख्य लढत ही नीलकंठेश्वर आणि बळीराजा सहकार बचाव पॅनलमध्ये असणार आहे. 21 जागांसाठी तब्बल 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होईल. उपमुख्यमंत्री ajit pawar सत्ता राखणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. 21 जागांसाठी तब्बल 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होताना आपल्याला दिसतेय. बळीराजा सहकारी बचाव पॅनल शरद पवारांच्या पक्षाचा आहे, तर neelkantheswhar panel अजित पवारांचा आहे. त्यासोबतच भाजपचं देखील पॅनल आहे. आणखी एक पॅनल निवडणुकीच्या रिंगणात आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे, तेवढीच चुरशीची झालेली आहे. सत्ता कोण राखणार याकडे लक्ष आहे, पण त्यासोबतच sharad pawar आणि ajit pawar यांच्या समीकरणावर परिणाम करणारी ही निवडणूक कशी ठरणार आहे?
माझ्या पाठीमागे हा जो माळेगाव सहकारी साखर कारखाना दिसतो आहे तो baramatiच्या राजकारणावरती मोठा प्रभाव सुरुवातीपासून राखून आहे. आतापर्यंत हा कारखाना पवारांकडे राहिलाय. मग ajit pawar sharad pawar एकत्रित असताना आणि राष्ट्रवादीचं विभाजन झाल्यानंतर देखील अजित पवारांची सत्ता या कारखान्यावरती आपण पाहिलेली आहे. मात्र आता जेव्हा पुन्हा या कारखान्याची निवडणूक लागली किंवा जाहीर झाली तेव्हा खरं तर ajit pawar आणि sharad pawar हे एकत्र येतील अशी सुरुवातीला चर्चा होती. शरद पवारांकडून तशी तयारी दाखवण्यात आली होती, मात्र अजित पवारांनी स्वतःचंच स्वतंत्र पॅनेल या निवडणुकीत उभं करायचा निर्णय घेतला आणि त्यामुळे शरद पवारांचं देखील पॅनल या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये उभं टाकलं. मात्र चर्चा जरी या दोन पवारांची असली तरी तिसरा एक तगडा प्रतिस्पर्धी या ठिकाणी आहे, तो आहे chandrarao taware, ranjan taware यांच्या पॅनलच्या माध्यमातून. कारण chandrarao taware यांना या सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये सहकार महर्षी म्हणून ओळखलं जातं आणि या कारखान्याच्या उभारणीमध्ये, वाटचालीमध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांचं जे पॅनल आहे ते देखील तेवढंच या ठिकाणी तगडी लढत देणार आहे. चौथं एक पॅनल आहे, जे पॅनल या ठिकाणची जी काही शेतकरी संघटना आहेत त्या शेतकरी संघटनेकडून उभा करण्यात आलेला आहे. 9 वाजता या कारखान्याच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मात्र ही मतमोजणी रात्री उशिरापर्यंत चालेल अशी शक्यता आहे, कारण पसंतीची मतं आहेत. ajit pawar स्वतः ब गटातून या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. एकूण 102 मतदार आहेत जे अजित पवारांसाठी निर्णायक ठरणाऱ्या या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत त्या गटातून.
बरोबर,
त्यामुळे अजित पवारांच्या निकालाकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे. प्रज्ञा.
निश्चित मंदार, या मतमोजणी संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचनेसंदर्भात सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय.